मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अहिल्यानगर भेट स्वर्गीय अरुण काका जगताप यांना भावपूर्ण श्रद्धांजली माजी आमदार स्वर्गीय अरुण काका जगताप यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहा मे रोजी त्यांच्या अहिल्यानगरमधील निवासस्थानी भेट देऊन श्रद्धांजली अर्पण केली मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वर्गीय अरुण काका जगताप यांना श्रद्धांजली वाहत त्यांच्या सामाजिक व राजकीय योगदानाची आठवण काढली त्यांनी आमदार संग्राम जगताप तसेच कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वनही केले यावेळी परिसरातील अनेक मान्यवर राजकीय व सामाजिक क्षेत्रातील प्रतिनिधी उपस्थित होते स्वर्गीय अरुण काका जगताप यांचे कार्यकर्त्यांशी असलेले जवळचे नाते आणि समाजहितासाठी केलेले कार्य याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी विशेषत आठवण केली शोकमग्न वातावरणात ही भेट झाली असली तरी जगताप कुटुंबियांना मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीने मानसिक आधार मिळाला अरुण काका जगताप हे अहिल्यानगर शहर असेल अहिल्यानगर जिल्हा असेल तिथल्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये एक अत्यंत नामांकित अशा प्रकारचं त्यांचं नाव होतं अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये आणि या शहरामध्ये त्यांनी राजकीय सामाजिकदृष्ट्या नेतृत्व केलं अनेक नेते देखील घडवले आज संग्राम भैया सातत्याने आमदार म्हणून देखील निवडून येत आहेत आणि विशेषतः जनमानसामध्ये त्यांच्याबद्दल एक आपुलकी होती त्यांनी विधान परिषदेमध्ये देखील दोन वेळा नेतृत्व केलं होतं आणि अचानकपणे त्यांचं जे काही निधन झालं त्यामुळे निश्चितपणे एक सर्वांवरच दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे ते माझ्या कुटुंबियांचं सांत्वन करण्याकरता आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता या ठिकाणी मी आलो होतो आणि निश्चितपणे आता त्यांचं जे काही कार्य आहे ते संग्रामभैया पुढे नेतील हा मला विश्वास आहे